नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 express. मित्रांनो, पंतप्रधान मोदींनी बेटी बचाव बेटी पढाव हा नारा दिलाय आणि काँग्रेस बाकी आता एक नवीन नारा देते, बेटा बचाव बेटा बढाव. खरं तर आता महिना सव्वा महिन्यापासून एक चर्चा होती की उत्तर प्रदेशच्या या अमेठी आणि रायबरेली या पारंपरिक काँग्रेसच्या सीट, आता राहुल गांधी अमेठीमध्ये जवळजवळ तिसऱ्यांदा खासदार झाले आणि रायबरेलीमध्ये 5 वेळा सोनिया गांधी खासदार झाल्या. आता रायबरेली आणि अमेठी हे दोन मतदारसंघ काँग्रेसचे गड मानले जातात. काँग्रेसचे अनेक नेते आणि गांधी नेहरू घराण्यातले अनेक नेते या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक वेळा निवडून गेलेले. मग अगदी पंडित नेहरू असतील, इंदिरा गांधी असतील, अरुण नेहरू असतील, संजय गांधी असतील, राजीव गांधी, सोनिया गांधी, राहुल गांधी या असे असंख्य काँग्रेसचे नेते या दोन लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले. आणि मागच्या वेळेस अमेठीमधून राहुल गांधींचा भारतीय जनता पार्टीच्या फायरब्रँड नेत्या स्मृती इराणींकडून 55-56 हजार मतांनी राहुल गांधींचा पराभव झाला. पण राहुल गांधींना ही चाहूल निवडणुकीच्या अगोदर 2019मध्येच होती, म्हणून राहुल गांधी केरळमध्ये वायनाडला दुसऱ्या सीटवर पण लढले आणि तिथं ते निवडून आले, म्हणून राहुल गांधी संसदेत पोहोचू शकले. आणि रायबरेलीमधून 2019मध्ये सोनिया गांधी एकमेव काँग्रेसच्या खासदार होऊ शकल्या. म्हणजे 80 लोकसभा, 80 खासदार असलेल्या उत्तर प्रदेशामधून काँग्रेसचं एक सीट सोनिया गांधी यांचीच फक्त निवडून आली. तेव्हा जे काही पारंपरिक सीट यांचं गड मानले जाणारे हे अमेठी आणि रायबरेली. आता रायबरेलीतून सोनिया गांधींनी पळ काढला, ते राजस्थानमध्ये जाऊन त्यांनी राज्यसभेवर आपली वर्णी लावून घेतली. मग आता अशी एक महिन्यापासून चर्चा होती की राहुल गांधी अमेठीमध्ये परत येऊन लढतील आणि रायबरेलीमध्ये प्रियंका गांधी लढू शकतात. खरं तर मध्यंतरी रॉबर्ट वाड्रा पण इच्छुक होते, ते पण असं म्हणत होते की मला पण कुठंतरी पक्षाने आदेश केला तर मी अमेठीतही लढू शकतो, रायबरेलीतही लढू शकतो. पण काँग्रेसने रॉबर्ट वाड्रावर फारसं काही लक्ष दिलं नाही आणि रॉबर्ट वाड्रांना या सगळ्या गोष्टीमध्ये काँग्रेसनी काही जास्त व्हॅल्यू न दिल्यामुळं ती बातमी मागं पडली. आता 26 एप्रिलमध्ये दुसऱ्या फेजचं इलेक्शन होतं, तर वायनाडमध्ये हे सेकंड टप्प्याचं आणि त्याच्यानंतर अशी चर्चा होती की या उत्तर प्रदेशमधील ह्या दोन जागा अमेठी आणि रायबरेलीमध्ये कदाचित सोनिया गांधी आता इथून गायब झाल्या आहे, पण प्रियंका गांधी येतील आणि राहुल गांधी येतील आणि या दोन सीट लढवतील. आता 26 तारीख जाऊन सुद्धा 4-5-6 दिवस झाले आणि ही सीट आणि 3 तारखेच्या दरम्यान सकाळी सकाळीच जाहीर केलं की प्रियंका गांधी काही लोकसभेचं इलेक्शन लढणार नाही, त्या फक्त प्रचार करतील, त्यांना देशामध्ये अनेक ठिकाणी जायचं आहे आणि स्टार प्रचारक म्हणून त्या सध्या आपला फोकस प्रचारावर ठेवतील. आणि अमेठीमधून राहुल गांधी यावेळेस स्मृती इराणी समोर उभे राहणार नाही. राहुल गांधी उभे राहतील ते रायबरेली आपल्या माताजींच्या सीटवर. रायबरेलीमध्ये त्यांनी फॉर्म भरला आणि प्रियंका गांधींनी यावेळेस निवडणूक न लढण्याचा निर्णय घेतला. आता राहिला प्रश्न अमेठीचा. या अमेठी लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसने सोनिया गांधींचे PA KL Sharma, Kishorilal Sharma हे सोनिया गांधींचे PA यांना उमेदवारी दिली. आता यांना उमेदवारी दिली का दिली, कशासाठी दिली, हा फार मोठा संशोधनाचा प्रश्न आहे. खरं तर राहुल गांधी हे अमेठीमधून स्मृती इराणी समोर लढण्यामध्ये कचरले. त्यांनी इथून न लढण्याचा निर्णय यासाठी घेतला की आपण जर दुसऱ्यांदा स्मृतीसमोर हरलो तर आपली बेइज्जती होईल आणि आपण एका पक्षाचे वरिष्ठ नेते, पण वारंवार स्मृती इराणी समोर आपण हारतोय, या गोष्टीचं भांडवल भारतीय जनता पार्टी वेगळ्या प्रमाणामध्ये करेल आणि त्याचा फटका पक्षाला बसेल, या गोष्टीची काळजी राहुल गांधींना वाटली, म्हणून राहुल गांधी अमेठीमध्ये लढले नाही. आणि खरं तर पक्षाच्या इतर नेत्यांना असं वाटत होतं की राहुल गांधींनी अमेठीमधूनच लढावं. हार जीत होत असते, नाण्याच्या दोनच बाजू आहे, एक तर हार होईल, एक तर तुमचा विजय होईल, पण तुम्ही तिथून पळ काढला हा संदेश सुद्धा तुमचा जो जायचा आहे तो गेलाच आहे. त्यामुळे तुम्ही स्मृती इराणी समोर अमेठीमध्ये लढायला पाहिजे होतं. हार जीत होत असते, पण तुम्ही जे काही पळकुटेपणा दाखवला आणि आपलीच लोकसभा मतदारसंघ सोडून माताजींच्या पदरामध्ये जाऊन लपला, हा देशामध्ये गेलेला राहुल गांधींच्या विरोधात अतिशय फार मोठा गेलेला संदेश आहे. खरं तर राहुल गांधी रायबरेलीला का गेले? अमेठीमध्ये 2014मध्ये स्मृती इराणी 1,56,000 मतांनी हरल्या होत्या आणि त्याच स्मृती इराणींनी राहुल गांधींना 2019मध्ये 56,000 हरवलं. म्हणजेच स्मृती इराणींनी या 5 वर्षामध्ये इतकं कॉन्क्रीट काम केलं. अर्थात त्या 2014मध्ये हरल्या, पण 2019मध्ये त्या निवडून येतात, याचा अर्थ त्यांनी 5 वर्ष हारून सुद्धा 5 वर्ष या अमेठीमध्ये इतकं काम केलं, ते राहुल गांधींना समजलं पण नाही. खरं तर हे काँग्रेसचे नेते राहुल गांधी झालं किंवा सोनिया गांधी झालं, अमेठी आणि रायबरेली या सीटवर फक्त फॉर्म भरायला जातात आणि 1-2 सभा 5 वर्षामध्ये घेतात. 5 वर्षात हे निवडून गेल्यावर अमेठीची जनता मेली का जगली, खाते की उपाशी आहे, यांना यांचं काही देणं घेणं नसतं. तिथं फक्त काही ना काही केंद्र सरकारच्या योजना द्यायच्या, जमिनी अधिग्रहित करायच्या आणि ते कार्यक्रम बंद करायचे, म्हणजे ती योजना बंद पाडायची आणि ज्या जमिनी हजारो हेक्टरच्या जमिनी केंद्र सरकारच्या ताब्यात असतात, त्या जमिनी आपल्या बगलबच्चांना किंवा आपल्या खानदानीतील नातेवाईकांना सोयीस्कररित्या वाटायचा हा धंदा राहुल गांधींचा आणि सोनिया गांधींचा होता. तो सुद्धा आता उघड झाला आहे. राहुल गांधींनी आणि सोनिया गांधींनी या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये कुठलाही विकास केलेला नाही. अतिशय बकवास असं हे दोन्ही लोकसभा मतदारसंघ आहेत. ग्रामीण भागामध्ये रस्ते नाही, पिण्याचे पाण्याची व्यवस्था नाही. अमेठी आणि रायबरेली या दोन्ही मतदारसंघामध्ये अक्षरशः लोकांना वीजसुद्धा मिळत नव्हती. इतक्या VIP seat असलेल्या या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये ग्रामीण भागामध्ये लोकांची हाल पाहत नव्हती. या अशा पद्धतीनं फक्त VIPs, Gandhi Nehru घराणं या नावाखाली हे लोक फक्त यांना मतं देत होती. याच्या पलीकडे यांनी त्या तिथल्या लोकांचा कुठलाही विकास केला नाही. आणि आता बाकी अमेठीमध्ये या 10 वर्षामध्ये स्मृती इराणींनी अतिशय मोठं कॉन्क्रीट काम केलेलं आहे. त्यामुळं राहुल गांधी इथं उभं राहूच शकत नाही आणि उभं राहण्याची डेअरिंगसुद्धा करू शकत नाही. आता रायबरेलीमध्ये गेले. रायबरेलीमध्ये पाठीमागच्या वेळेस म्हणजे 2019ला जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार उत्तर प्रदेश मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री आहेत दिनेश प्रताप सिंग, जरी सोनिया गांधी इथं विजयी झाले आहेत, पण विजयाचं मार्जिन या दिनेश प्रताप सिंग यांनी कमी केलेले. जे 2.75 लाख 2014मध्ये होतं ते 2019मध्ये अगदी 1.5 लाखापर्यंत आणले. म्हणूनच सोनिया गांधी आपली रायबरेलीची सीट सोडून राजस्थानला राज्यसभेतून गेल्या. तेव्हा आता भारतीय जनता पार्टीने दिनेश प्रताप सिंगलाच इथं रायबरेलीत आपलं लोकसभेचं कॅन्डिडेट बनवले आणि त्यांच्यासमोरच राहुल गांधी रायबरेलीमध्ये आता उभे राहिले. ही लढाईसुद्धा काट्याची टक्कर होणार आहे.
कारण रायबरेली सीट काही आता इतकी सोपी राहिलेली नाही. सोपी असती तर सोनिया गांधी इथून पळाल्या नसत्या. आणि राहुल गांधी वायनाडमध्ये सुद्धा कदाचित हरू शकतात, कारण तिथं जे काही कम्युनिस्टांनी स्ट्रॉंग उमेदवार दिला होता, भारतीय जनता पार्टीने सुद्धा स्ट्रॉंग उमेदवार दिला होता. आपण काही म्हणत नाही ते हारतीलच, पण वायनाडमध्ये सुद्धा राहुल गांधींची परिस्थिती इतकी चांगली नाही आणि रायबरेलीत सुद्धा भारतीय जनता पार्टी अतिशय काट्याची टक्कर राहुल गांधींना देणार आहे. इथं सुद्धा जोरदार आणि शक्तिमान प्रचार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं राहुल गांधींचं रायबरेलीतून निवडून येणं इतकं सोपं नाही. आता काँग्रेस याला मास्टर स्ट्रोक वगैरे म्हणतात, कदाचित असं लोकांना वाटत असेल काँग्रेसच्या की राहुल गांधी रायबरेलीत पण निवडून येतील, वायनाड पण मधून पण येतील आणि मग कदाचित रायबरेलीत ते थांबून राहतील, वायनाडचा राजीनामा देतील, मग वायनाडला जाऊन प्रियंका गांधी उपचुनाव लढतील, मग दोन्ही बहीण भाऊ संसदेत जातील. ह्या सगळा त्यांनी केलेले अंदाज असतील, त्यांचा मास्टर स्ट्रोक असेल, पण आजची परिस्थिती रायबरेलीमधून राहुल गांधींची इतकीही चांगली नाही जशी वायनाडला 2019मध्ये जिथं 50% मुसलमान मतदार आहे तिथं होती. आज रायबरेलीची टक्कर ही काट्याची आहे, इतकंच आपल्याला सांगायचं होतं. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.